आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. दोनशे दोन पुरंदर विधानसभा महायुतीचे अधिकृत उमेदवार विजय बापू शिवतारे यांनी पुरंदरच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हिवरे, चांबळी, बोपगाव, भिवरी, गराडे, नारायणपूर, भिवडी प्रचार दौऱ्यानिमित्त घोंगडी बैठका प्रचार सभा मोठ्या उत्साहात पार पडल्या. यावेळी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष दिलीपबाबा यादव, पुरंदर अध्यक्ष हरिभाऊ लोळे, दादा थोपटे, पुरंदर तालुका शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, सर्व गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य याप्रसंगी उपस्थित होते. चांबळीमध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार विजयबापू शिवतारे यांनी आमदार संजय जगताप, संभाजीराव झेंडे यांच्यावर टीकेचे आसूड ओढत हल्लाबोल केला. यावेळी असंख्य नागरिकांची याप्रसंगी उपस्थित होती. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
त्यांचे पैसे खाऊन टाकले. पंप आठवड्यातून एक दिवस बी चालत नाही. ऊस ऊस सुकून गेले, सात आठशे कोटीचं नुकसान झालं. काय करणार? एक साधी चूक. एका शेतकऱ्याला म्हटलं, बाबा तू तुमच्या गावात किती त्यावेळेस पैसे वाटले? पाचशे रुपयांनी वाटले, काही ठिकाणी हजार रुपये, एक चपटी जास्तीत जास्त जास्तीत जास्त दोन हजार रुपये. म्हटलं तुझा ऊस किती? चार एकर ऊस आहे. तर किती नुकसान झालं तुझं? बापू कमीत कमी पन्नास हजार रुपये. मग किती झालं? म्हणजे दोन लाख झालं. पाच वर्षात किती झालं? दहा लाख झालं. तर तुला चपटी हजार रुपये कितीला पडले बघ जरा. तेच बाप्पू असता तर दहा वर्षात कधी तीन वर्ष तर फुकट पाणी मी दिलं होतं, फुकट, ट्रायलच्या नावाखाली, नंतर टंचाईच्या नावाखाली. म्हणून चांगली माणसं निवडून येणे हे गरजेचं असताना आता काल आपण मुख्यमंत्र्यांची सभा ऐकली असेल, तोंड भरून त्यांनी सांगितलं जे वस्तुस्थिती आहे.
भांडणार म्हणजे लोकांसाठी कोणालाही टक्कर देणार. मंत्री संत्री कोणी का होत नाही. मला मध्ये एक अनिल पाटील करून राष्ट्रवादीचा मंत्री, आणि मी प्रपोजल दिलं, ज्याला आपत्तीकालीन व्यवस्थापन ज्याला बोलतात, त्या आपत्तीकालीन व्यवस्थामध्ये करा नदीतून खळद गावात पाणी आत घुसलं होतं आणि असं टेकड असं माती खालून निघून गेले असं असं होतं बाहेर. कधी हे खाली पडलं तर दहावीस पन्नास घरं बुड हे जमिनीत जातील. आणि म्हणून मी प्रपोजल केलं होतं साठ कोटीची रिटेन्शन वॉल होती. ते म्हणे त्या अनिल पाटीलला पाठवलं मी, सेंट्रल गव्हर्नमेंटचे अर्धे पैसे आणि हे अर्धे पैसे. मला म्हणे नाही, तुम्हाला दादांना सांगावं लागेल तर मी घेईन, नाही तर नाही. उघड सांगतो ते. म्हटलं मी काय बोलणार नाही, मुख्यमंत्री कोण आहे? एक पत्र लिहिलं की अशा असं आपत्ती व्यवस्थापनाच्या अंतर्गत सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटला तीन हजार कोटी फंड मिळालेला आहे, त्याच्यामधून पुरात वाहून गेलेल्या ह्या दोन तीन गोष्टी, बेलसरचा ब्रिज, खळदचा संरक्षण वॉल आणि चिवेवाडीतली एक भिंत, अशा तीन भिंती दिले. परंतु राष्ट्रवादीचे मंत्री काम घ्यायला तयार नाहीत, आपण आदेशित करावे. त्यांनी लिहून टाकलं ताबडतोब समावेश करावा, ताबडतोब समावेश करावा असं सांगितल्यानंतर ते पत्र मी बाय हँड आउटवर्ड सीएम ऑफिसमधून केलं, सीएमची सही घेऊन, आणि पी एला पाठवलं तिथे की सबमिट करून टाक. आणि तो कोण मिनिस्टर असतील तर त्यांना बोल, तेवढे मिनिस्टर आहेत. मी फोन केला, कोणी पत्र मिळालं बापू, पण लेट झालं थोडं, कारण या संदर्भातल्या सगळ्या बैठका ह्या महिनाभरापूर्वी संपलेल्या आहेत आणि ती लिस्ट तयार झालेली आहे, आणि त्याच्यामुळे आता आता नाही घेतात, पुढच्या वेळेस बघू. म्हटलं तुमची मी लिस्ट पाहिली, सगळीच्या सगळी लिस्ट राष्ट्रवादीच्या आमदारांची, महायुतीचं सरकार आहे. नाही म्हणे आता ते काय ना, तुम्हाला तर मी बोललो होतं दादांना सांगा. म्हटलं मुख्यमंत्र्यांनी हे सांगितलं आणि तुम्ही जे बोलता ना मिटिंग या पहिल्या होऊन गेल्या आणि आता काय करता येत नाही. अरे अनिल पाटील म्हटलं, साधा एखाद्या गावचा सरपंच आहे ना, त्यालाही माहीत असतं एखादी गोष्ट पाठीमागच्या मिटिंगमध्ये टाकायची असेल ना, त्यालाही कळते ना, तुला गावात तेवढंही कळत नाही का? कुणाला सांगतो रे मंत्री राहिलोय मी, आणि दम मारला. मुख्यमंत्र्यांचं ऐकणार नाही, इश्यू करेल म्हटलं मी, तमाशा होईल, फटाक करून टाक. त्यामुळे भांडावर लबरं नाही का माझ्या आमदारकी सेफ राहू द्या, मला अशोकजी तुमच्या पायाशी अपॉइंटमेंट घालतो, पब्लिक आणि जनता गेली हे लाव. अशा प्रकारचे नालायक लोक काही कामाचे नाही. हे मी परत सांगतो तुम्हाला, मी उघडपणे बोलतो. कधी कधी लोकांना सावली वाटते, पण शेराखाली ऊन लागते म्हणून झोपला ना, सकाळी त्याच्या डोक्याचं मडकच होणार आहे. होणार की नाही? झालं ते मडकं बऱ्याच जणांचं. त्यामुळे लिंबाच्या झाडाला आंबा लागत नाही आणि सापाला दूध पाजलं तरी अमृत नाही होत, विषच होते. थोडासा माणसाला लोकाभिमुखपणे काम करण्याची असायला लागेल आणि म्हणून आपण सर्वांनी ते करा. आता वकील साहेब बोलले ते खरं आहे, काही लोक इथे अपप्रचार करतात की बाबा घड्याळाला मतदान करा. हा डुप्लिकेट. काल तर मी बोललो ना, ही येडं एक जत्रेतलं फिरतंय, मीच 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 बळवतंय. हा सखारामला तुकाराम, तुकारामला आत्माराम, आत्मारामला. हा खडकवासल्या धरणातलं पाणी खूप वीर धरणातून वाया जाते. काय आखलीचे आबा इंटरव्ह्यू दिले म्हणे, खडकवासला धरणातून इतकं पाणी नाही, आपलं काम नाही. आपण सुसंस्कृतपणे गाव कसं पुढे जाईल, तालुका कसा पुढे जाईल याच्यासाठी झटणारे लोक. पण अन्याय करून कोणी चुकीचं काम करत असेल तर आरेला कार्य बोलण्याची हिंमत सुद्धा पाहिजे. बिलकुल कॉम्प्रोमाइज नाही. ही तर निवडणूक आहे आणि म्हणून कोणी किती पार्ट्या करू, कोणी किती काय करू, खाओ पिओ, जे काय जातात येतात, मजा करू बोलो, पण आज बाकी बटणं धनुष्यबाणाची दाबली.